श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ, अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभाग तट विहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा हे क्षीण, कुडीमजी नसल्या प्राण, कोण विचारी मड्या ते. सरोवराची दिव्य शोभा, तोयामुळे पद्मनाभा, रसभरिता आत लागावा, तडफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी, पाप ताप दैन्यवारी, हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून. तेणे बंकटलाला लागून हुडहुड वाटू लागली, गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी. न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते, जिकडे पाहावे तिकडे भास, हो लागला त्यांचा खास. याचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा, चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करिसाची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया, जागा नव्हती कोठे तया, वडिलांपासी बोलावया, छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले, विचारांचे काहूर झाले. शेगाव अवघे ढुंढाळिले, परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती, भवानी रामसन्मती, बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचल, चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज, तू पोऱ्या तरण्या जवान, नाही कशाची तुला वाण. ऐसे साच असोन चिंतातूर दिसतोसी, किंवा शरीरी काही व्याधी होत असे ती सांग आधी, चोरून पुत्र ठेवीन कधी, गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जमेदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्यंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले, बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला, तू जो पुरुष कथिसी मला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचून ऐशा क्रिया, म्हणतीन कोठे पहावया. पूर्वसुकृता वाचोनिया, होणे न दर्शन अशांचे, तू घेतले दर्शन. जन्म तुझा धन्य धन्य, भेटता ते तुझ लागून, ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळी होते एक कीर्तनकार, त्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वराडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी शंकराच्या मंदिरी. झाली कीर्तनाची तयारी, धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले, तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी ते दवा. मग कशाचे कीर्तन, गेले उभयता धावून. जेवी द्रव्यघटा ते पाहून कृपण जाय हपापुनी. वा चातका ते स्वाती घन, वा मोरासी मेघदर्शन, किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतासी झाले, दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले, काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी, तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी. माळणीच्या सदनातून बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी. तया योगेश्वराच्या चून भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ, जा जाऊनी ओढ्या परत तुंबा भरून आण पाणी. पितांबर बोले गुरुराया, ओढ्यास पाणी अल्प सदया, पाण्यात तुंबा बुडवावया मुळी नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणतो तुंबा भरून. ते बोलले गजानन, दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचेच आण पाणी. आता तुंबा बुडवूनी उगीच ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरणे नको. तुंबा घेऊन पितांबर तत्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल असे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकेच तेथे होते जल. करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे, ऐसी झाली आडविहीर. चिंतावला पितांबर ही या करून अखेर तुंबे स्पर्श केला जगदा. तो ऐसे झाले अघटित, तुंबा ठेवावा जेथ जेथ, तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती, ती योगेश्वरांची साच शक्ती, संशय येथे करणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सान्निध्याला, त्याचा समर्थे स्वीकार केला. झुणका भाकर सेविल्यावर बंकटलालासी सुपारी नाकते झाले साक्षात्कारी. अरे माळणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुडुंदी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी. तया वराड प्रांतात पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी, हे नाणे तुमचे व्यवहारी, मला त्याची जरुरी, भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे, ते तुझ्याजवळ होत म्हणून भेटलो पुन्हा तू ते.
याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण, मी लिंबापाशी बैसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील बुवांनी पूर्वार्धा विशद केले. त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंदबुवा मनात, हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जात्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणि कमंडळी निघाली तर समर्थांची साचार कीर्तनासी आणावया केली विनंती अवघ्यांनी. श्रोते अतिविनयांनी परी बसल्या जागेपासून मुळीन महाराज हल्ले हो गोविंदबुवा अखेर येऊन जोडते झाले कर. कृपा करावी एकवार, चला शिवाच्या मंदिरी, तुम्ही साक्षात शंकर. बरे न बसणे बाहेर, धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदले, म्हणून हे दृष्टीस पडले. साक्षात चरण शिवाचे कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मज प्रती. वेळ न करा गुरुमूर्ती, चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंदबुवा बोलता समर्थ वदले तत्वता, ठेवी एक वाक्यता. भाषणी गोविंदा लव मात्र, तू इतक्यात प्रतिपादिले, अवघे ईश्वरे व्यापिले, आत बाहेर काही न उरले. मग हायसा अट्टका. जे जे रयाने सांगावे ते ते त्याने आचरावे, शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथेकार्याची किरीतैसी. बरवी नवे गोविंदा पोटभऱ्या कथेकरी, तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी, मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, गरजून अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोला आले, रत्न हे त्या सांभाळा, हे न शेगाव राहिले, पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येता आले साक्षात हे पांडुरंग. त्यांची तरतूद ठेवावी, सेवा त्यांची करावी, यांची आज्ञा मानावी, वेदवाक्या परी हो तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनायसेही निदान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले. लोक आपुल्या घरा गेले. बंकटलालास घरी आले. चित्ती हर्ष मावेना. आपल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथली प्रेमेसी. बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले आणि प्रेमे ऐसे वदले, तूच येता घेऊन. पित्याची मिळाली संमती. बंकटलाल हर्षे अती, म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती, मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत. अस्त मानाचे समयाला दिनपती असता गेला. इकडे बोध सूर्य उदेला माणिक चौक प्राचीला. बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी. पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात, काही भोजन करा येत.
तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आलाया, शिव आराधन प्रदोषकाळी घडेल तो भाग्यशाली. ऐशी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले, समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून, परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा, स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ, तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातून. त्यास करू कैसी तोड, ऐसे संकट पडले जड, जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी, दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवून तबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या, ते अवघेच जाणती, कपट नाही माझ्या चित्ती, भावे भेटतो उमापती, ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न, शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तत्काळ त्याने केली खरी, आणून ठेविले समोरी तबक एक समर्थांच्या, पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबीमुळे देखा, बालाप्रती लाविला बुक्का, कंठी घातला पुष्पहार गुरुमूर्ती. प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्रापे ते ते खाती भराभर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार, तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाल दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थासी घातले असे अति हर्षी, तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार, पाणी घालती नारी नर, मन मानेला ऐशा रीती, कोणी शिकेकाई लाविती, कोणी साबण घेऊन हाती, समर्था ते घासती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना, कोणी चमेली तेल जाणा, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी, बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला, पितांबर तो नेसविला, अतिसन्माने बैसविला योगी राजगादीवरी. भाली गंध केशरी, गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे, भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार, तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले, एकमात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा, त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसी उपास साचार, घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथासांग करोनी, करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण, इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करुनी, आणि विनंती केली वरी.
झाले आहे दुपारी, आपुले ते भोजन जरी, परी आता काही खावे, आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न. आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया, अवघ्या भक्तांचा हेत पुरला, माझा मात्र राहिला, तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टींनी पाहू लागले तया स्थानी, इच्छाराम तो घेऊनी नैवेद्याला परातीत. आंबे मोहर तांदळाचा, दोन मुदी भातचाचा, नानाविध पक्वान्नांचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर, करंजा अनारसे घीवर, शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी, वाडगा दह्याचा शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनाच्या सव्यभागा. चार मनुष्यांचे अन्न, ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेवला इच्छा रामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या, खा हे आता अवघे अन्न, अघोऱ्यान करी अवमान. पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले, अन्न अवघे पार केले, पात्र न काही ठेवले, मीठ लिंबू तेही पहा, आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर. हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे, खणाणून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा, खिरीची झाली वासना रामदासांची अमना, तिची खोड मोडल्या जाणा, अखंड खीर प्याले की उलटी होता परत. ते भक्षू लागले सद्गुरुनाथ श्री रामदास स्वामी समर्थ, वासनेसी जिंकावया तैसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असून या. सत्पुरुषांचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले लोकांलागी सुचविले, आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ दे. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफ सारी, नेऊन बैसविले पहिल्या परी. स्नान घालून महाराजा नरनारी दर्शन घेती, महाराजांची आनंद वृत्ती तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर, विठ्ठलाचा नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराजा आसनी होते ते वदले वदनी, भजनाच्या मिशांनी गणगण गणांत बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया, गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून. लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयमेव ब्रह्म झाला नामरूप कोठून त्याला, नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. अस्ति भाती प्रीत्या ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोबा तीर, वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार. गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे.
जो ब्रह्मपदा पोचला, जात कोठून उरली त्याला सूर्याच्या प्रकाशाला, अवघेच आहे सारखे. नित्ययात्रा नवी येई, समाराधना होती पाही, त्या तेवाणीता शेषही थकून जाईल निःसंशय. तेथे माझा पाड कोण, मीठ कीटका समान, अवघे वदे गजानन, निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी आठाया, अगाध त्यांचे चरित्र गाया, मज पामरा मती नसे. कधी करावे मंगल स्नान, कधी हाळात जाऊन, कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा, प्रकार वायूच्या गतीचा नये ठरवता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी, ती लागे वरच्यावरी, नव्हती आसक्ती तिच्यावरी, ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया, भाव ठेवा ऐकावया, आली पर्वणी साधावया, वेळ करू नका हो. हे गजानन चरित्र आदर्श होवो भाविका प्रत, हेच विनवी जोडून हात, दासगणू ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.